आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. पीएफ खात्यातून आता 5 लाखापर्यंत रक्कम मिळणार 29 जून 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. केंद्रीय श्रम मंत्री मांडविया यांची माहिती. ॲटो सेटलमेंटच्या मर्यादेत वाढ अर्ज केल्यानंतर संघटनेने EPFO आपल्या सदस्यासाठी एक दिलासादायक घोषणा केली आहे. EPFOने आगाऊ रकमेसाठी ॲडव्हान्स क्लेम ॲटो सेटलमेंटची मर्यादा 1 लाख रुपयावरून थेट 5 लाख रुपये केली आहे. या निर्णयामुळे PF खातेधारकांच्या आकस्मिक आर्थिक गरजेच्या वेळी PF खात्यातून पैसे तात्काळ काढता येणार आहे. केंद्रीय श्रम आणि रोजगार मंत्री मनसुख मांडवीय यांनी मंगळवारी ही माहिती दिली. सरकारच्या ह्या निर्णयामुळे लाखो PF धारकांना दिलासा मिळाला आहे. नव्या योजनेअंतर्गत चालू वर्षी 2.32 कोटीचा PF काढला. EPFOने कोविड-19 महामारीच्या काळात सदस्यांना त्वरित आर्थिक सहाय्य देण्यासाठी प्रथमच ॲडव्हान्स क्लेमच्या ॲटो सेटलमेंटची एकूण 2.32 कोटी ॲटो क्लेम सेटल करण्यात आले. 2023-24मध्ये हा आकडा 89.52 लाख होता. ह्या ज्या नियमामुळे सदस्यांनी दाखल केलेला ॲडव्हान्स क्लेम अर्ज केल्यापासून 3 दिवसाच्या आत सेटल केला जाईल, अशी माहिती मांडवे यांनी दिली. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने आपल्या सदस्यांना कोणत्याही थर्ड पार्टी एजंटची मदत करण्याबाबत सावध केले आहे. PF खात्याशी संबंधित सेवासाठी अधिकृत ऑनलाईन प्लॅटफॉर्मचा वापर करण्याचा सल्ला देण्यात आला आहे, जेणेकरून महत्त्वाच्या माहिती चांगल्या पद्धतीने मिळतील. PF खात्यातून आता 5 लाखापर्यंत रक्कम मिळणार आहे. गोपनीयतेचा भंग होणार नाही. अनेक सायबर कॅफे चालक किंवा फिनटेक कंपन्या EPFO सदस्याकडून त्या सेवेसाठी मोठी रक्कम आकारत असल्याचे निदर्शनास आले आहे. त्या अधिकृतपणे विनामूल्य आहेत. ह्या बाहेरील संस्था EPFOद्वारे अधिकृत नाहीत, असेही सरकारने स्पष्ट केले आहे. एप्रिल 2025मध्ये 19.14 लाख नवीन सदस्य जोडले गेले. कामगार मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार EPFOने एप्रिल 2025मध्ये निव्वळ 19.14 लाख सदस्य जोडले आहेत. हा आकडा मार्च 2025च्या तुलनेत 31.31% आणि एप्रिल 2024च्या तुलनेत 1.17 टक्क्यांनी अधिक आहे. EPFOने एप्रिल 2025मध्ये सुमारे 8.49 लाख नवीन सदस्यांची नोंदणी केली, जी मार्च 2025च्या तुलनेत 12.49% वाढ दर्शवते. अर्ज केल्यानंतर रक्कम 3 वर्षात PF धारकाच्या बँक खात्यात मिळते. थर्ड पार्टी एजंटपासून सावध राहण्याचा सल्ला दिलेला आहे. या ठिकाणी EPFO धोका, अधिकृत ऑनलाईन प्लॅटफॉर्मचा वापर करण्याची सूचना या ठिकाणी दिलेली आहे.